व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सांगाया शिवाला भोळ्या शंकराला, सांगाया शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, बेल फूल हार नामाचा गजर, बेल पुष्पहार नामाचा गजर. सांगाया शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. तुझ्या मंदिरात लाख दिवे जळती, तुझ्या मंदिरात लाख दिवे जळती, तुझ्या मंदिरात लाख दिवे जळती, पाहुनी माझे मन, पाहुनी माझे मन नयन दीपती, पाहुनी माझे नयन दीपती. सांगाया शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. शिवदास मने भोळा माझ्या शंकरा, शिवदास मने भोळा माझ्या शंकरा, शरण मी आले तार तू मजला, शरण मी आले तार तू मजला. सांगाया शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला.